आकाशवाणी MUMBAI. श्रद्धा मुखेडकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. MUMBAI त पावसामुळे जनजीवन विस्कळीत. गेल्या 5 वर्षातल्या जुलै महिन्यातला एका दिवसातला सर्वाधिक पाऊस. विधिमंडळाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राज्यात विविध ठिकाणी जोरदार पाऊस. MUMBAI, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा या जिल्ह्यांना आज रेड अलर्ट. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 3 दिवसांच्या रशिया आणि ऑस्ट्रियाच्या दौऱ्यासाठी मॉस्कोत दाखल. मोठ्या प्रमाणावर पेपर फुटले असतील तरच नीट यूजीच्या फेरपरीक्षेचा विचार करण्याचं सर्वोच्च न्यायालयाचं मत. आणि खरीप पिकांच्या लागवड क्षेत्रात यंदा 47 लाख हेक्टर वाढ. MUMBAI महानगर क्षेत्रात काल मध्यरात्रीपासून सुरू झालेल्या पावसानं सर्वत्र दाणादाण उडवली. सांताक्रूझ वेधशाळेत नोंद झालेला गेल्या 5 वर्षातल्या जुलै महिन्यातला एका दिवसातला हा सर्वाधिक पाऊस आहे. हवामान विभागाकडील नोंदीनुसार आज सकाळी 8:30 वाजेपर्यंतच्या नोंदीनुसार गेल्या 24 तासात 267 मिलीमीटर पाऊस झाला. यापूर्वी 2 जुलै 2019 रोजी 375 आणि 15 जुलै 2009 रोजी 274 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. MUMBAI महापालिकेच्या आकडेवारीनुसार MUMBAI च्या पूर्व उपनगरात काही ठिकाणी मध्यरात्री 1 ते सकाळी 7 दरम्यान सुमारे 300 मिलीमीटर पाऊस झाला. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर अनेक ठिकाणी पाणी साचल्यानं लोकल सेवा विस्कळीत झाली होती. सकाळी बराच वेळ मध्य रेल्वेवरच्या जलद लोकल बंद होत्या. कुर्ला ते पनवेल दरम्यान हार्बर मार्गावरची सेवाही दुपारपर्यंत बंद होती. पश्चिम रेल्वेची वाहतूक उशिरानं सुरू होती. यामुळे सर्व मार्गावरच्या अनेक लोकल फेऱ्या रद्द झाल्या होत्या. रेल्वेनं नाशिक आणि पुण्याहून MUMBAI कडे येणाऱ्या लघुपल्ल्याच्या गाड्या रद्द करण्यात आल्या होत्या. त्यामुळं अप डाऊन करणाऱ्यांची गैरसोय झाली. मध्यरात्रीपासूनच जोरदार पाऊस झाल्यानं पालिकेनं MUMBAI तल्या शाळांना सुटी जाहीर केली होती. राज्य सरकारनं कार्यालयं लवकर सोडण्याचे आदेश दुपारी जारी केले. विधिमंडळ अधिवेशनासाठी मुसळधार पावसामुळे आमदार वेळेत पोहोचू न शकल्यानं विधानसभेचं कामकाज आज आधी दुपारी 1 वाजेपर्यंत तर विधानपरिषदेचं कामकाज 12 वाजेपर्यंत तहकूब करावं लागलं. त्यानंतर थोडं कामकाज झालं. मात्र दुपारनंतर भरतीमुळे पुन्हा पाणी साचण्याची शक्यता लक्षात घेऊन मंत्रालयातल्या कर्मचाऱ्यांना लवकर सोडण्याच्या दृष्टीनं दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. पावसामुळे राज्यातलं विशेषतः MUMBAI चं जनजीवन विस्कळीत होण्याला सरकार जबाबदार असल्याची टीका विधानसभेतले विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली. तर MUMBAI तल्या यंदाच्या नालेसफाई प्रकरणी श्वेतपत्रिका काढावी अशी मागणी आशिष शेलार यांनी केली. MUMBAI तलं जनजीवन पावसामुळे विस्कळीत झाल्याच्या पार्श्वभूमीवर सध्या परिस्थिती काय आहे आणि ती पूर्ववत करण्यासाठी काय पावलं सरकार उचलत आहे याबाबतचं निवेदन सरकारनं करावं असे निर्देश विधानपरिषदेच्या उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी दिलं.
त्यावर MUMBAI त साचलेल्या पाण्याचा निचरा करण्यासाठी अतिरिक्त पंप उपलब्ध करून दिले आहेत, अशी माहिती शालेय शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी दिली. विधानपरिषदेचे नवनिर्वाचित आमदार निरंजन डावखरे आणि जगन्नाथ अभ्यंकर यांनी आज विधानपरिषदेच्या सदस्यत्वाची शपथ घेतली. MAHARASHTRAत आज विविध ठिकाणी जोरदार पाऊस झाला. हवामान विभागानं आज MUMBAI, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिला आहे. पालघर, ठाणे, कोल्हापूर, अकोला, अमरावती आणि यवतमाळ यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. उद्या पुणे, सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये ऑरेंज अलर्ट असून उर्वरित राज्यात येलो अलर्ट जारी केला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा जोर कायम आहे. शहरात आज दुपारी पावसानं विश्रांती घेतली होती, मात्र संध्याकाळी पुन्हा पाऊस सुरू झाला. परिणामी पंचगंगा नदीचं पात्र फुगलं आहे. राजाराम बंधारा 30 फुटांवर असून नदीची इशारा पातळी 39 फूट आहे. जिल्ह्यातील 57 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. राधानगरी धरण 43% भरलं आहे. कोल्हापूर बाजार भोगाव राजापूर राज्यमार्ग बंद झाला आहे. मुसळधार पावसामुळे ठाणे, वसई, महाड, चिपळूण, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सिंधुदुर्ग इथं एनडीआरएफची पथकं तैनात करण्यात आली आहेत. रायगड जिल्ह्यात जोरदार पाऊस होत असून नद्यांच्या पाण्यात वाढ झाली आहे. पावसाची तीव्रता आणखी वाढण्याची शक्यता आहे. रायगड किल्ला परिसरात ढगफुटीसदृश पाऊस झाल्यामुळं आजपासून 31 जुलैपर्यंत रायगड किल्ला पर्यटकांसाठी बंद करण्यात आला आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातही संततधार पाऊस होत असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. MUMBAI सह राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे उद्भवलेल्या स्थितीचा सामना करण्यासाठी शासनानं विविध पावलं उचलली आहेत, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज MUMBAI त सांगितलं. MUMBAI त निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीचा आढावा घेण्यासाठी झालेल्या बैठकीनंतर ते पत्रकार परिषदेत बोलत होते. MUMBAI त रेल्वे, महानगरपालिका आणि इतर यंत्रणा समन्वयाने परिस्थितीतून मार्ग काढत आहेत, असं शिंदे यांनी सांगितलं. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक ठिकाणी पावसामुळे पूरसदृश स्थिती उद्भवली असून तिथं राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची पथकं मदतीसाठी तैनात आहेत, असं ते म्हणाले. किनारपट्टीच्या सर्व जिल्ह्यांमध्ये उद्यापर्यंत मुसळधार पावसाची शक्यता वेधशाळेनं व्यक्त केली असून त्यादृष्टीनं आवश्यकता असेल तरच घरातून बाहेर पडावं आणि यंत्रणांना सहकार्य करावं, असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 3 दिवसांच्या रशिया आणि ऑस्ट्रियाच्या दौऱ्यासाठी आज संध्याकाळी मॉस्को इथं पोहोचले. रशियाचे उपप्रधानमंत्री डेनिस मांटुरोव्ह यांनी मॉस्को विमानतळावर त्यांचं स्वागत केलं. उद्या 22व्या भारत रशिया वार्षिक परिषदेत प्रधानमंत्री मोदी आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात विविध द्विपक्षीय तसंच स्थानिक आणि जागतिक मुद्द्यांवर चर्चा होईल.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. पेपरफुटीची व्याप्ती खूप मोठ्या प्रमाणावर असेल तरच फेरपरीक्षेचा विचार केला जाईल, असं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयानं आज नोंदवलं. नीट यूजी पेपरफुटीच्या प्रकरणासंदर्भातला अहवाल न्यायालयात सादर करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकार आणि राष्ट्रीय परीक्षा संस्थेला दिले आहेत. या प्रकरणाच्या तपासाच्या प्रगतीचा अहवाल सादर करण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयानं सीबीआयला दिला आहे. हे दोन्ही अहवाल बुधवारी संध्याकाळपर्यंत सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नीटची फेरपरीक्षा घ्यावी अशी मागणी करणाऱ्या याचिकेसह एकूण 38 याचिकांवर सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे. बी. पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या पीठासमोर सुनावणी झाली. फेरपरीक्षा घेणं हा शेवटचा पर्याय असला पाहिजे, असंही न्यायालयानं म्हटलं आहे. या प्रकरणावरची पुढील सुनावणी येत्या गुरुवारी होणार आहे. महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळीच्या काळात रजा देण्यासंदर्भात राज्य आणि इतर संबंधित संस्थांशी चर्चा करून एक धोरण तयार करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला दिले आहेत. महिला कल्याण मंत्रालयानं यासंदर्भात संबंधितांशी बैठका घ्याव्यात आणि यासंदर्भात धोरण तयार करण्याचा विचार करावा, असं सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे. बी. पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या पीठानं मंत्रालयाला दिले. आणि हा मुद्दा धोरणात्मक असून न्यायालयानं त्यात लक्ष घालण्याचं कारण नाही, असं स्पष्ट करत यासंदर्भातली जनहित याचिका फेटाळली. खरीप पिकांच्या लागवडीच्या क्षेत्रात यंदाच्या हंगामात गेल्या वर्षीच्या तुलनेत 47 लाख हेक्टरनं वाढ झाली आहे. खरीप लागवडीखालचं क्षेत्र गेल्या वर्षी 331 लाख हेक्टर इतकं होतं. यंदा ते वाढून 378 हेक्टर झालं आहे. यापैकी 60 लाख हेक्टर क्षेत्रावर भाताची तर 36 लाख हेक्टर क्षेत्रात डाळींची लागवड करण्यात आली असल्याचं कृषी मंत्रालयानं प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीत दिसत आहे. काश्मीरमध्ये दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत शहीद झालेले अकोला जिल्ह्यातले मोरगाव भाकरे येथील सैनिक प्रवीण प्रभाकर जंजाळ यांचं पार्थिव आज सकाळी अकोला इथं आणलं, तेव्हा अशोक वाटिका इथं त्यांना सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर त्यांचं पार्थिव मोरगाव भाकरे इथं आणलं. तिथं सैन्यदलानं रायफलमधून गोळ्यांच्या फैरी झाडत त्यांना सलामी दिली. यावेळी जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी प्रशासनाच्या वतीनं प्रवीण जंजाळ यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यावेळी अकोला जिल्ह्यातले आजी माजी सैनिक तसंच पोलीस आणि जिल्हा प्रशासनातले वरिष्ठ अधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरुणाचल प्रदेश आणि नागालँडसह देशाच्या ईशान्य भागात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. मध्य भारताच्या बहुतांश भागातही आज जोरदार पाऊस पडेल, तर पूर्व भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. MAHARASHTRAत येत्या 2 दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचा अंदाज आहे. विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह सोसाट्याचे वारे वाहण्याची शक्यता आहे. मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यातही बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता असून तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होईल.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. MUMBAI त पावसामुळे जनजीवन विस्कळीत. गेल्या 5 वर्षातल्या जुलै महिन्यातल्या एका दिवसातला सर्वाधिक पाऊस. विधिमंडळाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राज्यात विविध ठिकाणी जोरदार पाऊस. MUMBAI, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा या जिल्ह्यांना आज रेड अलर्ट. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 3 दिवसांच्या रशिया आणि ऑस्ट्रियाच्या दौऱ्यासाठी मॉस्कोत दाखल. मोठ्या प्रमाणावर पेपर फुटले असतील तरच नीट यूजीच्या फेरपरीक्षेचा विचार करण्याचं सर्वोच्च न्यायालयाचं मत. आणि खरीप पिकांच्या लागवड क्षेत्रात यंदा 47 लाख हेक्टर वाढ. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.